नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं थेट मुंबईतून. मुंबईत आलो होतो, एक आमचा इव्हेंट होता त्यासाठी. तर मित्र मुंबईचा काय तुम्हाला व्हिडिओ शूट दाखवलाच नाही, कारण का खूप पाऊस आहे, एकदम भयानक पाऊस आहे. आत्ता पण पडतोय, बघता येईल पाठीमागे. आणि आत्ता मी आहे दादर स्टेशनला आणि आता चाललो आपल्या तुतारी एक्सप्रेसने आपल्या रत्नागिरीला आणि भरपूर पाऊस पडतोय. तर आता थोडाच वेळ ट्रेन येईल आपली, बारा पाचला आपली तुतारी एक्सप्रेस आता येईल अकरा नंबर प्लॅटफॉर्मला. आणि मस्तपैकी भरपूर आपल्या कोकणात पण पाऊस पडतो आहे. तर आपला मस्तपैकी हिरवागार असा निसर्ग सगळा बघायला मिळणार आहे, पण तो सकाळी. तर आता जाऊया पटापट प्लॅटफॉर्मला. वाजत आलेत बारा पाच, आता अकरा पन्नास झालेत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघताय ही बघताय आपली मुंबई लोकल. आणि मित्रो हे असं काहीसं दादर स्टेशन, खूप सारी गर्दी. आणि मित्रो अजून कोकण कन्या अजून आलेली नाही आहे. कोकण कन्या गेल्याच्या नंतर मग आपली गाडी येईल तुतारी. ही मित्रो गाडी आली आहे कोकण कन्या एक्सप्रेस आपली. तर ही ती पण थोडी लेट आली आहे, पावणे अकराला आली, पावणे बाराला आली दादरला. आणि याच्यानंतर आपली तुतारी येईल. गर्दी बऱ्यापैकी आहे. तर मित्र आता कोकण कन्या तर गेली आहे आणि आता आपल्या ट्रेनची अनाऊन्समेंट झाली आहे तुतारी. आता येईल थोड्या वेळात इथे अकरा नंबर प्लॅटफॉर्मला. आणि आपली तिकीट वगैरे कन्फर्म आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि जाम दमलो आहे, तर आता मस्तपैकी झोपून जाणार आहे. स्लीपरची तिकीट आहे तर झोपणार मस्तपैकी, जाम दमलो आहे. आणि पाऊस पण खूप पडतोय मुंबईमध्ये. मित्र आपल्याला सगळ्या कोकणातल्या गाड्या बघायला भेटत आहेत. आता ही बघताय शताब्दी आली आपल्याला, आपल्याकडून संध्याकाळी सुटते ना मडगावमधून दुपारी, ती शताब्दी आता आली आहे बघा मुंबईमध्ये. आणि आता आपली तुतारी पण आली आहे बघताय समोरून. आपला डबा नंबर आहे हेच, की आपल्याला अजून इकडे पुढे जावं लागणार आहे. चला आता गाडी आली आधी, थांबा गाडी येऊ दे आधी. आरामात, काय गाडी थांबते, काय टेन्शन नाही आहे, गडबड नाही करायची. गाडी तर आलेली आहे.
तर आता बघता मित्र, आता आपली दादरवरून तुतारी एक्सप्रेस सुटली आहे बरोबर बारा पाचला. तर आता गाडी तर सुटली आहे मित्रो आणि पाऊस आत्ता थोडा थांबला आहे मुंबईमध्ये, म्हणजे झिमझिम झिमझिम चालूच आहे. तर आता रात्रीचं काय तुम्हाला काळोखात काय दाखवण्यासारखं काही नाहीच आहे. आणि आता मी पण झोपतोय, जाम दमलोय. तर आता डायरेक्ट सकाळी भेटूया आपण मस्तपैकी. मला वाटतं आता संगमेश्वरपर्यंत वगैरे गाडी पोच पोचेल, मला वाटतं सहा वाजता वगैरे पोचले वाटतं. तर तेव्हा उठेन आणि मग तुम्हाला मस्तपैकी बाहेरचा निसर्ग दाखवेन. तर चला आता भेटूया सकाळी.
बाई गो माझी सांगू काय कोकणची माती, बऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव.
सुप्रभात मित्र. आणि गाडी पोचली आता चिपळूणला आणि प्लॅटफॉर्म त्या साईडला आहे. बघू आता रत्नागिरी कुठली गाडी आली समोरून, कोणती गाडी आहे का माहीत नाही, कोणती होती काय माहीत नाही गाडी. चिपळूण तर आलं आहे, सात सव्वा सातला आलं आहे. बघू आता रत्नागिरीला किती वाजता पोचते. तर आत्ता मित्र मस्तपैकी उठलो झोपून वगैरे आणि मस्त झोप पूर्ण झाली. जामच दमलो होतो त्यामुळे जरा झोपलो. तर मित्र आता मस्तपैकी सकाळ झाली आणि आता गाडी चिपळूणला आहे, तुम्हाला सांगितलंच मी तुम्हाला. आणि मित्र आता मस्तपैकी आपल्याला हिरवागार असा निसर्ग बघायला मिळेल, खूप सारे धबधबे बघायला मिळतील आता. आणि मेन म्हणजे आपला उक्षीचा म्हणजे रानपाटचा Waterfall तो सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघून बनून राहा. तर मस्तपैकी आजचा आपला व्हिडिओ बनणार आहे. तर आता पुढे पुढे व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. तर आता गाडी चिपळूणवरनं गाडी सु-, सुटते आता. चला आता पुन्हा एकदा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मस्तपैकी निसर्ग बघत बघत रत्नागिरीला जाऊया. चला, मस्तपैकी पाऊस पण आलाय आणि तो पण मोठाच आलाय. <laughs> Chiplun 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 station bye bye. काय वाटतोय ना सीन, एक नंबर. सगळा हिरवागार झाला कोकण आपला आणि मस्तपैकी पाऊस पडतोय, एकदम खतरनाक वाटतंय. आणि आता मित्र आपल्याला दिसेल ती चिपळूणची वशिष्ठी नदी, आता येईल थोड्या वेळातच. त्या मित्र आली आहे चिपळूणची वशिष्ठी नदी, गेली संपली पण. मी कॅमेरा सुरू करायच्या आधी झाली होती आणि पटकन संपून गेली, खूप पाणी होतं.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तो गाडी आता पोचली कडवईला आणि थांबली आहे क्रॉसिंगसाठी. आणि समोर बघते उभी आहे आपली Ratnagiri Diva passenger, full to रिकामी आहे. तर असं काहीसं बघताय कडवई रेल्वे स्टेशन. आणि आमची पण सुटली, मग थांबवली का होती ह्या बघ पॅसेंजरसाठी. हा आता काही हिचा हॉल्ट नाही आहे. आणि पाऊस पण जबरदस्त आलाय बघताय. चलो अगला स्टॉप आहे संगमेश्वर.
शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरासा दारिद्र्यात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
मित्र, अशा प्रकारे आलेला आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशन, पण प्लॅटफॉर्म त्या साईडला आहे. आणि हा कोणता रॅक आहे इथे काय माहिती, कोणती गाडी थांबली आहे काय माहीत नाही. इंजिन इकडे नव्हतं, इंजिन पुढे वाटतं, पण गाडी कोणती आहे काही समजत नाही. लोकं पण आहेत. अरे बापरे. जो ही जी गाडी बघताय ती आहे L T D Madgaon express. तिला इथे थांबवून ठेवलं होतं आणि आता आमची ट्रेन थांबवून ठेवली आहे आणि आता हिला पुढे काढलं आहे. L T D Madgaon express पुढे काढली आहे. तर आमची ट्रेन कधी आता इकडनं सुटेल काय माहिती. तर मित्र, दहा मिनटं बरोबर गाडी संगमेश्वरात थांबवली होती आणि आता सुट्टी आहे. समोरून काही गाडी वगैरे काही आली नाही, क्रॉसिंगसाठी नाही थांबली होती. तर आता संगमेश्वरच्या तुम्हाला पुढे माहिती असेलच की खूप सारे आपले बोगदे आहेत, परत खूप सारे आपल्याला धबधबे बघायला मिळतील. तर नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला मजा येईल. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बनून राहा.
शहाळ्याचा गोड माझ्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरासा दारिद्र्यात वाहतो, प्रेमाच्या या माणसाचे गाव माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकडं जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
उक्षी स्टेशन येतं मित्र आता, उक्षी स्टेशन. आणि बहुतेक क्रॉसिंगला थांबते. लेट झाली आहे पण थांबली तर अतिउत्तम, कारण का उक्षी स्टेशन आहे ना बघण्यासारखं खूप आहे. कारण का बघताय असे खूप सारे धबधबे आहेत उक्षी स्टेशनला, आता आपल्याला बघायला मिळतीलच. हा आला उक्षीचा छोटासा बोगदा, एकदम छोटूसा आहे. इथे चालू झाला, खतम. बोगद्यात पण पाणी पडतंय, ट्रेनवरती पडलं. अब देखो नजारे. थोडी पुढे जाऊ दे बाबा. हवं का हवं का धबधबा इथेच आहे. क्लास, जबरदस्त, वा काय पडतोय. उक्षी स्टेशनचा मित्र हा नजारा आहे. या साईडला प्लॅटफॉर्म आहे आणि बघताय थांबत नाहीये मित्र. हा बघा एक Waterfall मोठा आहे आणि खूप, हा पण उक्षी स्टेशनच्या समोरच आहे. मगाचपेक्षा खूप मोठा होता. नाही थांबत आहे गाडी, ठीक आहे. उक्षी स्टेशन जबरदस्तच आहे. काय बोलता, उक्षी स्टेशनवरती एक मी प्रॉपर डीपमध्ये जाऊन व्हिडिओ बनवू का फक्त उक्षी स्टेशनचा? म्हणजे उक्षी स्टेशनला किती ट्रेन थांबतात किंवा उक्षी स्टेशनचा समोरचा सगळा हा नजारा पूर्ण व्हिडिओ बनवू का, सांगा मला कमेंट करून नक्कीच. हा बघा एक Waterfall. आणि मित्र आता थोड्या वेळाने आपल्याला बघायला मिळेल, आता हा टनल चालू झाला आहे आणि आता थोड्या वेळाने आपल्याला बघायला मिळेल मित्रो उक्षी म्हणजे रानपाटचा Waterfall मोठा, तो आपल्याला बघायला मिळेल. आपल्या कोकण रेल्वेवरचा सर्वात मोठा Waterfall आहे तो. हो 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 जबरदस्त, सगळी ग्रीन ग्रीन हिरवागार आपलं कोकण. परत एक बोगदा.
काय गो माझी सांगू काय कोकणची माती, मराठल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकडं जीव.
तर तुम्ही बघितलं असेलच आपला रानपाटचा Waterfall, जबरदस्त भरपूर पाणी होतं. आणि आता सुरू होईल तर मित्र आपला करबुड्याचा टनल. रानपाटचा धबधबा गेल्यानंतर एक बोगदा लागतो, त्याच्यानंतर तो बोगदा संपला की त्याच्यानंतर जो बोगदा सुरू होतो तो होतो आपला करबुड्याचा बोगदा. स्टार्ट स्टार्ट झालेला आहे. आता काय दहा मिनटं तरी सात मिनटं मोजून लागतात मेट्रो, सात मिनटं. करबुडा टनलमधून ट्रेन बाहेर पडायला सात ते आठ मिनटं लागतात. मी एकदा टायमिंग लावला होता. कोकण रेल्वेवरचा मित्र सर्वात मोठा बोगदा सुरू झालेला आहे अशा अशा प्रकारे. आणि मित्र अशा प्रकारे करबुड्याचा बोगदा आता संपतोय. मी एकदा मित्र टायमिंग लावला होता तेव्हा सात ते आठ मिनटं लागलेली करबुड्याच्या बोगद्यातून ट्रेन बाहेर येण्यासाठी. आता भोके स्टेशन येईल, फक्त क्रॉसिंग नाही लागली पाहिजे. ऑलरेडी नऊ वाजलेत, खूप लेट झाला आहे गाडीला आज. इकडे पाऊस आता एकदम रिमझिम आहे, म्हणून काही म्हणा मित्र, ग्रीनरी जबरदस्त आली आहे. अजून फक्त आता आपल्याला दोन टनल फक्त पार करायचे आहेत, खेडशी वन आणि खेडशी टू. तर हे दोन टनल गेले की डायरेक्ट रत्नागिरी. हे बघताय भोके स्टेशन, नशीब क्रॉसिंग नाही लागली, आता डायरेक्ट रत्नागिरीच. चाय चाय चाय.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तर मित्र रत्नागिरी आलं आहे आणि गाडी नेहमी एक नंबरला लागते आणि आज लागली आपली दोन नंबरला. तर मित्र आता उतरलो आहे आणि चाललो आहे आता पटा पटापट आता वरती. आणि मित्र सव्वा नऊ झालेत रत्नागिरीला पोचे पोचेपर्यंत. आणि मित्र गाडी येते नेहमी एक नंबरला, तर आज आली आहे दोन नंबरला, कारण का तिकडे मगाशी ना की आपल्याला बघा संगमेश्वरला पुढे क्रॉस झाली एल टी डी मडगाव, ती ट्रेन आता दोन नंबर एक नंबरला उभी आहे. तर त्यामुळे आता ही गाडी तुतारी दोन नंबर प्लॅटफॉर्मला आणली. तर चला आता बरं एवढं चालत जायचं पाठीमागे, डबा खूप त्या शेडच्या बाहेर गेला होता. तर चला जाऊया आता पटापट पटापट वरती, तर घरी पण जायचं आहे. तर मित्रो या व्हिडिओचा एंड आहे ना मी आज करतोय, म्हणजे मी काल मुंबईतून आलो आणि व्हिडिओचा एंड मी दुसऱ्या दिवशी करतोय, म्हणजे आज. आणि त्याचं कारण असं आहे तर काल आलो मी घरी आणि फोनची बॅटरी पण फुल डाऊन झाली होती आणि घरी आलो तर लाईट पण नव्हती, कारण का तुम्हाला माहिती आहे की पाऊस पडतोय खूप, नुसतं कोकणातच नाही सगळीकडेच खूप मोठा पाऊस पडतोय. तर त्यामुळे लाईट पण नाही आमच्या घरी, अजून पण अजून देखील लाईट नाही आली आहे. काल रात्री फक्त थोडा वेळ आली होती, तेव्हा फक्त फोन चार्जिंग थोडासा करून घेतला आणि आता परत गेलेलीच आहे, तर अजून आलेली नाही आहे. आणि पाऊस तर अजून खतरनाक पडतो बाहेर आणि आपली कोकण रेल्वे पण ठप्प झाली आहे. काल रात्री काहीतरी दिवाण कवटीला काहीतरी दरड कोसळली आहे, त्यामुळे कोकण रेल्वे पण आपली ठप्प झाली आहे. तर मित्रो बरं झालं मी लवकरच घरी आलो आणि एकदम व्यवस्थित आलो घरी. तर मित्रो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर ते व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.